ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर, कविता पाटील म्हणून आहे, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. आणि कविता ताईंचा अनुभव शेअर करण्यापूर्वी मी सा सांगते की काल जो अनुभव शेअर केलेला होता त्या ताईंचा परत कॉल आलेला होता की ताई तुम्ही थोडासा भाग माझ्या अनुभवातला गाळलेला आहे, तर ते दोन तीन दिवसापूर्वी ऐकलेलं आणि मी तो तो तसाच शेअर केलेला होता. तर त्यांनी सांगितलं की हे आवर्जून सगळ्यांना सांगा की ज्यावेळी माझं घर झालं स्वतःचं त्यावेळीसुद्धा म्हणजे मी हेच बोललेले होते की आई मी दरवर्षी तुमचं भजन घरी ठेवेन. हे सासूबाईंनी एक हे केल्यामुळं ते माझ्या हे दरवर्षी माझ्या ऐपतीप्रमाणे मी अन्नदान करेन, मा म्हणजे लोकांचं पोट भरेल असं काहीतरी खायला घालीन आणि म्हणजे पूर्ण आपण म्हणतो ना महाप्रसाद तशा प्र प्रमाणे मी करेन, पण माझं घर स्वतःचं होऊ दे आणि त्या घरात मला सुख समाधान लाभू दे, हे मी बोललेले होते म्हणतात. आणि खरंच त्या पद्धतीनं मला माझं घर पण मिळालं. आणि तुम्हाला सांगू, ज्या दिवशी पूजा होती म्हणतात त्या त्या दिवशीच आम्ही भजन ठेवलं आणि त्या दिवशी म्हणजे आपण पूजेचं काय आपण वास्तुशांताचं जे जेवण असते ते भजनानंतर सगळ्यांना दिलं म्हणतात. सकाळीच भजन ठेवून आम्ही मग ते हे केलं वास्तुशांतीची पूजा, मग ते जेवण महा आपण जे काय प्रसाद म्हणतो ते ठेवलेलं होतं म्हणतात. आणि दरवर्षी प्रत्येक वर्षी त्याच वेळेला म्हणजे ज्या दिवशी आमची वास्तुशांत झाली त्याच्या तर तसंच मी प्रत्येक वर्षी म्हणतात भजन ठेवते घरात आणि महाप्रसाद करते. आपल्या कुवतीप्रमाणे अन्नदान करा, भजन करा. प्रत्येक वर्षी घरात नवीन घर घेतलं तर त्याच वेळेला तुम्ही वास्तूमध्ये जाण्याआधी, प्रवेश करण्याआधी आधी भजन वगैरे करा, भजन ठेवा, त्या दिवशी महाप्रसाद ठेवा आणि मग तुम्ही घरात प्रवेश करा. आणि प्रत्येक वर्षी हे तुम्ही करा, बघा तुमच्या घरात खूप समृद्धी आणि खूप पॉझिटिव्हिटी राहणार. हे हा माझा स्वतःचा अनुभव आहे असं ताई म्हणत होत्या. आणि खूप या गोष्टीचा सगळ्यांना फायदा होईल, तर सगळ्यांनी आवर्जून हे करा. आणि त्या भजनात खूप त्या भजनानं खूप खूप पॉझिटिव्हिटी घरामध्ये राहते तर राहतेच, पण निरोगी पण खूप आपण राहतोय असं ताई म्हणत होत्या. तर हे ज्यांना पण क म्हणजे पटेल किंवा ज्यांना पण करता येईल त्यांनी आवर्जून हे करा. ज्यांचं ज्यांचं नवीन घर आहे तर किंवा नवीन घर वास्तू आता घेतलेली आहे, तुम्ही जाण्याआधी भजन वगैरे करून हे करा. तर ताईंचं असं सांगणं होतं, त्यामुळे मी परत ते सांगितलं, कालचा अनुभवात राहिलेलं होतं ते. तर आजच्या अनुभवाकडे येते. तर कविता ताई म्हणतात आठ वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि आईंचं ब मला काहीच माहीत नव्हतं. ह्या दोन वर्षात मला खूप जास्त माहिती पडले. आठ वर्ष झालं मी आईंच्या मार्गात आहे, पण मी फक्त बालोपासना वाचत होते म्हणतात.
आणि नामस्मरण करत होते. बाकी मी काहीही करत नव्हते. माझ्या सासूबाईच करायच्या, जे पण काही करायच्या. का तर सासूबाईंच्या ह्याच्यानंच मी आईंच्या मार्गात आले म्हणतात. सासूबाई माझे मिस्टर आधीपासून आईंच्या मार्गातले होते आणि माझ्या माहेरी काहीच नव्हतं म्हणतात. म्हणजे असं गुरु वगैरे काही नाही, आपले देव आहेत साधे, म्हणजे आपण जे साधी पूजा करतो घरात तशी, म्हणजे गुरु वगैरे काही काही माहीत नाही. तसंच नॉनव्हेज वगैरे सगळं माझ्या माहेरी सगळं खाल्लं जातं आहे, पण माझ्या सासरी काही ना नाही म्हणतात. म्हणजे माझ्या सासूबाई, माझे दीर, माझे हे माझी जाऊसुद्धा अजूनही खाते म्हणतात, पण ती माहेरी गेल्यानंतरच. पण माझं काय झालं माहिती नाही म्हणतात. मी पण खूप त्या गोष्टीला खाण्यासाठी हौशी होते, पण माझं ते सुटलं म्हणतात. आठ वर्षाच्या कालावधीत माझं ते सुटलं. आता माहेरी गेली तरी पण मी काही खात नाही म्हणतात तसं. पण तुम्हाला सांगू, आई आईंनी एवढ्या लवकर जवळ घेतील असं वाटलं नव्हतं. का तर या दोन वर्षात खूप जास्त मला आईंचं समजायला लागलं आहे. माझ्या लग्नाला आठ आठ वर्ष झाली म्हणतात आणि माझ्या जावेच्या लग्नाला अकरा वर्ष झाली म्हणतात. पण तरीसुद्धा तिच्यात एवढा बदल झाला नाही तेवढा स्वतःमध्ये माझ्यात बदल झालेला आहे म्हणतात. आणि मी खूप काही जास्त करत नव्हते म्हणतात. नामस्मरण आणि बालोपासना ह्याच्या पलीकडे मी काहीही करत नव्हते. पण स्व आपण म्हणतोय ना, जो स्वतःमध्ये बदल होतोय किंवा खूप जास्त स्वतःलाच एक आपण सकारात्मक म्हणतोय, सकारात्मक दृष्टीनं आपण विचार करायला लागतोय. खूप म्हणतात माझ्यात म्हणजे कुठलंही काम करायचं होईल का नाही काय माहिती, माझ्याकडनं होईल का नाही काय माहिती, अशा प्रकारची माझी वृत्ती होती. पण सांगू म्हणतात की जर मनापासून बालोपासना घडली, मला दुसऱ्या उपासनांचं इतकं जास्त माहिती नाही आहे त्या म्हणत होत्या. मला इतकं जास्त काही त्यात त्यांचं हे पण नाही आहे, गंध पण नाही आहे, तेवढा मी केलेला पण नाही आहे, तर आणि त्याचं काही तेवढा मला हे पण नाही आहे, अनुभव पण नाही आहे म्हणतात. अजूनही मी फक्त म्हणतात कधीतरी म्हणजे कधीतरी म्हणजे त्याला पण टाईम नाही किंवा प्रॉपर हाच दिवस वगैरे असं काही नाही, पण जर वेळ मिळाला तर मी माझ्या सासूबाईंबरोबर सायन्समरण करते. बाकी आजही मी काही हे करत नाही. पण मला खूपशे छान अनुभव माझ्या ह्याच्यामधून, बालोपासनेच्या ह्याच्यामधून. पण तुम्हाला सांगू म्हणतात बालोपासनेला हे मात्र आहे की बालोपासनेचं आमचं जसं आईंनी पुस्तकात त्या सांगितलेलं आहे, सकाळी आंघोळीनंतर करा, तर आंघोळीनंतर पहिली गोष्ट बालोपासनाच असते. माझ्या सासूबाई पण कधीही अडवत नाहीत म्हणतात की तुम्ही काम करा आणि नंतर करत बसा वगैरे नाही नाही. आणि आम्ही लवकरच उठतोय त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही म्हणतात. तर लवकर उठून आधी आंघोळ झाली की बालोपासना करायची, दोन माळी जप करायचा आणि मग नंतर कामाला सुरुवात करायची, एवढंच ते काय ते. आणि त्याच्यानंतर मग म्हणतात दिवसभर नामस्मरणाला ज्या वेळेला वेळ असेल त्यावेळेला बसायचं आणि नामस्मरण करायचं. तर ह्या गोष्टींचा खूप खूप मोठा माझ्या आयुष्यावर प्रभाव पडला आहे म्हणतात.
मला असं कधीही वाटत नव्हतं म्हणतात की मी एकट्यानं कुठलीही गोष्ट करू शकेन. मी ना कायम कुणावर तरी डिपेंड राहायची म्हणतात की हे करायचं आहे तर कुणीतरी सोबत पाहिजे, ते करायचं आहे तर कुणीतरी सोबत पाहिजे, इकडं जायचं आहे तर कुणीतरी असावं माझ्यासोबत, तिकडं जायचं आहे तर कुणीतरी असावं माझ्यासोबत. खूप जास्त भित्रा स्वभाव होता आणि खूप जास्त निगेटिव्हिटी होती म्हणतात माझ्यामध्ये. खूप असं म्हणजे वाटायचं नाही की मी हे करू शकेन किंवा मी हे ते करू शकेन. पण आज जर मला बघितलं म्हणतात तर मी इतकी इतकी स्वतःमध्ये माझ्या आत्मविश्वास आलेला आहे म्हणतात. मी साधं सायकल चालवायला घाबरत होते, पण आता आज माझ्या घरातली मी फोर व्हीलर पण चालवते, माझ्या मिस्टरांची जी टू व्हीलर आहे तीसुद्धा मी चालवते म्हणतात. हे मला शक्यच नव्हतं म्हणतात, मला शक्यच नव्हतं माझ्याकडनं. मी साधी सायकलसुद्धा चालवत नव्हते म्हणतात माझ्या माहेरी वगैरे, साधी सायकलसुद्धा मला चालवता येत नव्हती. आणखी दुसरी गोष्ट म्हणजे म्हणतात की माझं ग्रॅज्युएशन क कंप्लीट झालेलं नव्हतं, तोपर्यंतच लग्न झालेलं होतं. तर लग्नानंतर असं वाटायचं अरे ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पेलून मी नाही करू शकणार. आणि तसे मी दोन वर्ष घालवले म्हणतात. मला घरी म्हणत होते की अरे तू शिक पुढं, तर नाही मला नाही जमणार हे, आता हे सगळं घरातलं करायचं का. तर आमच्या घरी म्हणतात म्हणजे वातावरण चांगलं आहे, हे चांगलं आहे, पण आमची अजूनही फॅमिली सगळे एकत्र आम्ही राहतोय, तर मग जबाबदाऱ्या आहेत म्हणतात. आणि आमच्या घरी म्हणजे शेती वगैरे आहे भरपूर, आणि हे म्हणजे काय म्हणतोय आपण म्हणजे गाई म्हैशी वगैरे हे सगळं घरी असल्यामुळं ते सगळ्यांनाच काम आहे म्हणतात, लोड आहे, सगळ्यांनाच कामाचा लोड आहे. तर मला असं वाटायचं नाही बाबा, मला एक तर घरचं म्हणजे घरचंच, नाही तर बाहेरचं तर बाहेरचंच, हे मला नाही दोन्ही जमणार. आणि ज्या वेळेला मी आईंची उपासना चालू केली दोन वर्षानंतर मी आपसूक मला असं वाटायला लागलं की आपण करून बघूया, काय हरकत आहे. आणि माझं ग्रॅज्युएशनसुद्धा खूप चांगल्या रीतीनं कंप्लीट झालं म्हणतात. म्हणजे सुरुवातीला माझे मिस्टर नाही मी काय एकटी जाऊ शकत नाही, चला तुम्ही सोडायला चला, हे करेल, असं सुरुवातीला झालं म्हणतात. पण नंतर आईंच्या कृपेनं माझं मी जायला लागले म्हणतात. आणि तुम्हाला सांगू म्हणतात मला म्हणजे घरून म्हणजे माहे माझं आधी पूर्व पुण्य असेल का तर आईंचं वगैरे तर काहीच मी करत नव्हते, पूर पूर्वपुण्य असेल त्यामुळं मा सासर मला चांगलंच मिळालं म्हणतात. आणि खूप चांगला म्हणजे जोडीदार खूप चांगला, सगळ्यात जास्त सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जोडीदार खूप चांगला मिळाला म्हणतात मला. त्यामुळं मला सगळ्याच गोष्टींची मुभा होती.
जसं की माझ्या जाऊबाई आहेत म्हणतात, त्यांच्या मिस्टरांना आवडत नाही म्हणतात की त्यांनी शिकलेलं वगैरे त्यांना काही आवडत नव्हतं. पण माझ्या मिस्टरांनी असा नाही विचार केला म्हणतात, एकत्र फॅमिली असतानासुद्धा नाही मला माझी बायको शिकलेली पाहिजे, तर त्यांनी मला शिकायला घातलं. त्याच्यानंतर माझ्या माझ्या मिस्टरांनी मला ड्रेस घालायला परमिशन दिल्यामुळं सासूबाई पण काही बोलल्या नाहीत म्हटल्या. आणि ते आईंच्या मार्गातले असल्यामुळं असं काही घरात हे नाही आहे म्हणतात. आणि जे खऱ्या अर्थानं आईंच्या मार्गातली लोकं आहेत ना, तर ते आईंच्या प्रत्येक गोष्टी फॉलो करतात, त्या म्हणत होत्या. जे खऱ्या अर्थानं, हा नुसतं मी जाते भजनाला आणि घरी येऊन म्हणजे सुना किंवा घरच्यांना त्रास देते ते ते नाही, खऱ्या अर्थानं जे आईंच्या मार्गातले आहेत ना, तर ते असा विचार करत नाहीत. जर तुझ्या नवऱ्याला चालतंय ना तर तू कर. तर माझ्यामुळं माझ्या जाऊबाईंना पण नंतर ड्रेस वगैरे घालायला मिळालं. पण हे किती एक दोन दोन वर्ष गेले म्हणतात ह्याच्यामध्ये. मग कॉलेजला वगैरे मला घातल्यानंतर ड्रेस वगैरे घालायला लागल्यानंतर माझ्या धीरानी पण माझ्या जाऊबाईंना परमिशन दिली. फक्त शिक्षणाची नाही त्यांना मिळाली, पण ड्रेस वगैरे घालायला. मग आम्ही दोघी बाहेर पडायला लागलो, गाडी घेतली गेली. हे सगळं आईंच्या कृपेने घडत गेले बरं का. मला गाडी अजिबात येत नव्हती, सायकल येत नव्हती म्हणतात, गाडी काय चालवणार मी. पण माझ्या मिस्टरांनी नाही शिकायचं, तू कर, येईल. आणि तुम्हाला सांगू म्हणतात, आमच्या इथून जवळजवळ पाच सहा किलोमीटरवरती कॉलेज होतं म्हणतात माझं, तरीसुद्धा मी गाडी घेऊन जायला लागले. मला खूप कॉन्फिडन्स यायला लागला त्या गोष्टींमध्ये. आणि हे सगळं मी नामस्मरणच करत जायचे म्हणतात, जाताना कॉलेजला जाताना नामस्मरण करत जायची. मला खूप छान दोन वर्षात इतके चांगले मला बदल स्वतःमध्ये जाणवायला लागले होते, खूप चांगलं. पण तरीसुद्धा फक्त आईंचं मी तेवढंच करत होते म्हणतात, बालोपासना आणि नामस्मरण. पण नामस्मरणात खूप चांगलं मला मन रुळलेलं होतं म्हणतात त्या, त्यामुळं कदाचित नामात खूप ताकद आहे म्हणतात. त्या म्हणत होत्या, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुमच्या हे ऐकते की नामात खूप ताकद आहे. आणि हे म्हणजे मी काही सांगत नाही, अनुभव जे स शेअर करतात लोक तेच हे सांगत असतात, ते मी बोलत असते. तर त्या म्हणतात की तुम्ही प्रत्येक वेळेला जे नामाची ताकद, तर तीच ताकद कदाचित. आणि बालोपासना खूप म्हणजे इतकी सुंदर आईंनी बालोपासना लिहिली आहे की त्यात खूप इतका म्हणजे इतक्या सुंदर पद्धतीने मांडले की आपल्यावर कृष्ण कृपाच करतील, इतक्या छान पद्धतीनं ते मांडलेली आहे. आणि ते म्हणताना इतकं आपण म मनापासून ते होतं आहे का, तर अगदी सहज साध्या सोप्या भाषेत बालोपासना असल्यामुळं खूप किचकट न नाही आहे भाषा वगैरे, त्याच्यामुळं आपण इतकं लगेचच छान पद्धतीनं ते म्हणतोय आणि म्हण ते मनापासून म्हणलं गेल्यामुळं खरंच कृष्णांची आपल्यावर लवकर कृपा होते बालोपासनेमुळे असं म्हणत होत्या ताई. तर मग म्हणतात मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आणि त्याच्यानंतर मग पाच पाच वर्षानंतर मी प्रेग्नेंट राहिले. आईंच्या कृपेनं खूप चांगली मला जुनी मुलं झालेली आहेत म्हणतात, दो ट्विन्स आहेत म्हणतात, दोघंही मुलंच आहेत म्हणतात मला. आणि हे सगळं आईंच्या कृपेवर झालं बरं का म्हणतात. का तर ज्या वेळेला मी प्रेग्नेंट राहिले त्यावेळेला सुद्धा असंच निगेटिव्ह सुरुवातीला मला पहिले दोन तीन महिने खूप निगेटिव्ह विचार येत होते. मग त्यावेळेनंतर माझ्या सासूबाई बोलायला लागल्या की तू जरा उपासना वाढव. मला म्हणजे सारखंच मी काहीतरी नकारात्मकच बोलायची, मी व्यवस्थित होईल ना हो, असं होईल ना, तसं होईल ना, मला खूप वाईट वाईट विचार यायला लागलेत वगैरे असं मी बोलायची म्हणतात. तर मग माझ्या सासूबाई म्हटल्या थोडीशी उपासना आणखी वाढव. तर नाही, उपासना वगैरे तर काही मला वाढवणं जमणार नाही, मला त्रास पण होत होता म्हणतात त्या काळामध्ये. तर मी त्यांना बोलले की मी काहीतरी दुसरं काहीतरी नामस्मरण वगैरे असं जास्त काहीतरी करू का किंवा वाचन वगैरे करू का. तर माझ्या सासूबाई बोलल्या वाचन वगैरे राहू दे, पण नामस्मरण कर, जास्त कर. आणि त्या काळात मात्र मी नामस्मरण खूप वाढवलेलं होतं म्हणतात, म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये घाबरून. पण तुम्हाला सांगू शेवटचे दोन तीन महिने माझ्या माझ्याकडून माझ्या डोक्यातून आपोआप हे निगेटिव्ह जे थिंकिंग होतं माझं ते आपोआप कमी व्हायला सुरुवात झालेली होती म्हणतात. मनापासून जर उपासना घडली आणि त्या आपण कुठल्याही खोटी भावना वगैरे नाही ठेवली ना तर खरंच खूप खूप न उपासनेचे खूप चांगले रिझल्ट आपल्याला मिळतात. हे स्वतःचा माझासुद्धा अनुभव आहे आणि त्या ताईसुद्धा म्हणत होत्या. तर तुम्हाला सांगू ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपण खरंच फॉलो करायला पाहिजेत. म्हणजे ह्या गोष्टी म्हणजे काम, क्रोध, मोह, मद, मत्सर हे सगळं आपल्यामध्ये आहे, त्या काय गोष्टी <laughs> निघणार नाहीत. खूप जास्त राग वगैरे येतोय, हे होतंय, सगळं सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण एक गोष्ट तरी की निंदा कुणाची नाही करणं, कुचाळक्या नाही करणं, कुणाच्या घरी भांडणं नाही लावणं, आपल्यामुळं कुणाच्या तरी परिवारात वितुष्ट नाही आलं पाहिजे, ह्या बारीक सारीक गोष्टी जरी आपण फॉलो केल्या ना आणि भजन करत राहिलो ना, बघा तुम्हाला खरंच खूप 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 चांगला रिझल्ट भजनानं मिळेल. खूप चांगला प्रभाव म्हणजे आपल्यावर होतोय. स्वतःमध्ये आधी बदल होतोय आणि मग बाकीच्यांमध्ये बदल होतोय. हे त्यांनी बोललेले शब्द आहे आणि हे मला पटले म्हणून मी ते बोलले की ताई बोलल्या की स्वतःमध्ये आधी बदल होतोय आणि मग बाकीच्यांमध्ये बदल होतोय आपल्याबद्दलचा. म्हणजे आपल्याबद्दल कोणाला काय वाटत असेल ते तर आधी स्वतःमध्ये आपल्यामध्ये बदल होतोय आणि तो बदल झाला की आपसुकच लोकं आपल्याबद्दल खूप चांगला विचार करायला लागतात. खूप मी म्हणतात मा मला ना कधी कधी आता असं वाटतंय म्हणतात की अरे मी किती नकारात्मक घंटा वाजवत होते प्रत्येक वेळेला, प्रत्येक गोष्टीमध्ये नकार असायचा म्हणतात माझ्या, मला जमेल का नाही, मला होईल का नाही. आणि त्याच्यानंतर म्हणतात मुलं बाळं हे करून सगळं घरातलं वगैरे ॲ ॲडजस्ट करून मी उपासना इतकी छान पद्धतीनं आणि आता ह्या दोन वर्षामध्ये तर म्हणतात खूप चांगल्या पद्धतीनं, म्हणजे मुलं लहान आहेत अजून तरीसुद्धा म्हणतात माझ्याकडनं उपासना वाढलेली आहे म्हणतात. ते काही सांगण्याची गोष्ट नाही आहे, पण तरीसुद्धा मी सांगते म्हणतात ह्या दोन वर्षामध्ये उपासना वाढली आहे. आणि अगदी व्यवस्थित सगळी घरातली कामं उरकून मी दो दोन्ही मुलांना व्यवस्थित सांभाळून मी उपासना वाढवून अगदी बसून मी उपासना करते म्हणतात. असं नाही की कुठलं काम करत करत, अगदी बसून मी उपासना अगदी व्यवस्थित अगदी छान रीतीनं माझ्याकडनं व्हायला लागलं आणि अगदी वेळेत होत्या म्हणतात उपासना माझ्याकडून. असं काही नाही आहे की मी कुठल्याही वेळेला पहिल्यासारखं करते, हां हां मी अगदी व्यवस्थित त्याच वेळी बसून उपासना करते, अगदी वेळेत सगळी कामं उरकतात आणि मुलांचं वगैरे सगळं छोटी असूनसुद्धा ते बरोबर उपासनेच्या वेळेत त्यांना मी एकतर म्हणजे कुठल्याही गोष्टीत त्यांना असं गुंगवलेलं असतं किंवा ते झोपलेले असतात. अशा बरोबर वेळा म्हणजे मी पाळून सगळं कराय कराय सॉरी वेळा पाळून सगळं करायला लागले. तर ही खूप मोठी माझ्यासाठी गोष्ट आहे म्हणतात. आईंच्या कृपेने सगळं छान झालेलं आहे. फक्त एक गोष्ट म्हणजे मला आजही हवी आहे म्हणतात, पण ती माझ्याकडून घडलेली नाही, म्हणजे कुठंतरी उपासनेत कमी आहे, ती माझ्याकडून घडत नाही आहे म्हणतात. मला पहाटे खूप उठायची इच्छा आहे म्हणतात त्या, ती गोष्ट अजूनही माझ्याकडून घडत नाही आहे. आणि माझी माझी खूप इच्छा आहे म्हणतात की मी आईच्या चरित्रामध्ये वाचले की आई पहाटे तीन वाजता वगैरे उठायच्या, तीन वाजल्यापासून हे करायच्या, तर मला खूप इच्छा आहे तीन वाजता जरी नाही जमलं किमान म्हणजे चार वाजता वगैरे, पावणे चार वाजता वगैरे तसं आम्ही उठतोय म्हणतात, पण पहाटे खूप लवकर मला उठता होत नाही म्हणतात. आम्ही उठतोय तसं काही म्हणजे खूप लवकर खूप उशिरा उठतोय असं नाही, पण खूप लवकर पहाटे आईंच्यासारखं उठून त्या वेळेला मी आंघोळ वगैरे करून त्या वेळेला हे करावं अशी खूप मोठी इच्छा आहे म्हणतात, चारच्या आधी वगैरे उठण्याची, ती मात्र माझ्याकडून पूर्ण होत नाही आहे म्हणतात. मी खूप त्या त्याच्यासाठी खूप प्रार्थना करते की म मला कधी ते जमेल, आणि आता मुलं लहान असल्यामुळं तर ती गोष्ट होतच नाही आहे म्हणत होत्या त्या. पण बाकी सगळ्या गोष्टी आईंच्या कृपेनं खूप छान झालेल्या आहेत म्हणतात. आणि भगिनींच्या ज्या ज्या वेळेला मी अनुभव ऐकते म्हणतात, ताई सांगत होत्या, भगिनींच्या ज्या ज्या वेळेला मी अनुभव ऐकते त्या त्या वेळेला एक नवीन स्फूर्ती येते, परत तेवढ्याच उमेदीनं मी उपासना करायला सुरुवात करते. ह्या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप मी खूप काही काही शिकले म्हणतात भगिनींच्या अनुभवांमधून. आणि माझा अनुभव खरं कुणाला तरी थोडासा जरी उपयोगाचा ठरला तर मला खूप आनंद होईल असं ताई म्हणत होत्या. तर नक्कीच तुमचा अनुभव सगळ्यांना उपयोगाचा ठरेल आणि असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सब सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.